देशभरामध्ये आज लक्ष्मीपूजनाचा उत्साह आहे. दिवाळी सणातील लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व असतं. दरवर्षी अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला Laxmi Pujan करण्याची परंपरा आहे. यंदा लक्ष्मीपूजनाच्या तारखेवरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. घरोघरी संध्याकाळी लक्ष्मीचं पूजन करण्यात येणार आहे. सोन्याचे भाव वधारण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे नेहमीच्या प्रथेनुसार लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेअर बाजारात Muhurat Trading होणार आहे. दुपारी पावणे दोन ते दुपारी पावणे तीन या वेळेमध्ये हे Muhurat Trading पार पडेल.
तथाकथित ज्योतिष पंडित काहीतरी संभ्रम उठवतात आणि हिंदू संस्कृतीविषयी विनाकारण गैरसमज पसरवतात, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आज मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटापासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत Laxmi Pujan करायचं आहे आणि ते शास्त्र संमत आहे.
वीस ऑक्टोबर रोजी अमावस्या सतरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असून तीन प्रहरापेक्षा अधिक आहे. प्रतिपदा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी वीस एकवीसला असल्याने प्रतिपदा अधिक वृद्धी म्हणून धर्मसिंधू इत्यादींच्या वचनानुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच Laxmi Pujan करणे हे शास्त्र संमत आहे. तसेच एकसी एकवीस ऑक्टोबर रोजी काही प्रदेशामध्ये सतरा पंचावन्न पूर्वी सूर्यास्त होत असणारे त्या गावी एकवीस ऑक्टोबर मंगळवारी रोजीच Laxmi Pujan असणार आहे.
Zee twenty-four Taas.